नवापूर तालुक्यातील वाकीपाडा गावातून पुरुष महिलांसह 60 भक्तांचा जत्था अमरनाथ यात्रेसाठी रवाना झाला आहे. नवापूर येथील परिवहन महामंडळाच्या वतीने सुरतपर्यंत भाविक भक्तांसाठी बस उपलब्ध करून देण्यात आली. वाकीपाडा गावातील सरपंच संगीता गावित, गोलूदादा गावित, सलीम मंसुरी, जगदीश गावित, पोलीस पाटीलसह लोकांनी भक्तांना बाबा भोले की जय, बाबा अमरनाथ की जय अशा घोषणा देत रवाना केले. Bureau report, Navapur live news, Navapur.
नमस्कार, मी निकेतन पोलीस पाटील, वाकीपाडा. आम्ही अमरनाथ यात्राला निघालो आहे आता 30/6/2024ला. आम्ही टोटल 60 लोक आहेत. त्याच्यातले तीन टिंबाचे 5 लोक आहेत, देवलपाडीचे 3 आणि नवापूरचे 2 आणि वाकीपाडाचे 50 लोक, असं मिळून 60 लोक अमरनाथ यात्राला जाणार आहे. आमचं यात्रा 3 तारखेला चालू होणार आहे आणि 4 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही अमरनाथ यात्रेचं दर्शन करून, शिवलिंगचं दर्शन करून बारतालला खाली उतरणार आहे.
नारो लगाए, नारो लगाए.
जनता की बात, जनता के साथ.